हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गेली दहा ते पंधरा दिवसांपासून नगर शहरामध्ये जोरदार पाऊस पडतोय. शहरासह उपनगरात देखील जोरदार पाऊस झाला. तर सत्तावीस मेला जवळपास पंधरा ते सतरा वर्षानंतर एवढा मोठा पाऊस झाला. यामध्ये केडगाव भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून स्मशानभूमी संपूर्ण पाण्याखाली गेली आहे. तर केडगावमधून अरणगावकडे जाणारा रस्ता पाण्याखाली गेल्यामुळं जाण्या येण्याचा रस्ता पूर्णपणे बंद झालाय. पावसामुळे नगर तालुक्यातील शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. तर काही शेतकऱ्यांच्या थेट गोठ्यामध्ये पाणी साचलंय. केडगाव भागात राधाकृष्ण कॉलनी या ठिकाणी महापुराचं पाणी नागरिकांच्या घरात घुसलंय. त्यामुळं घरातील वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. या सर्व परिस्थितीचा आढावा माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून युवा नेते सामाजिक कार्यकर्ते महेश सरोदे यांच्याकडून घेतलाय.
मोठ्या प्रमाणात इथं शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अ, शेतकऱ्यांचे अ, वावराची वावरं वाहून गेले. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आज पाऊस झाल्यामुळे केडगावात हादर आला. या ठिकाणी या परिस्थितीचा आढावा अहिल्यानगर शहराचे माजी महापौर संदीप दादा कोतकर यांनी व्हिडिओ कॉलवर आढावा घेतला व जेवढी तात्परतेने मदत करता येईल तेवढी कार्यकर्त्यांना आश्वासन देऊन मदत करण्याचं आवाहन केलं आणि ते स्वतः अ, जे घरांची पडझड झाली त्यांसाठी मदत करून अ, सर्वांना अ, आधार देण्यासाठी काम करणार आहेत असं सांगितलं. या पाण्यापुढं आपण निसर्गापुढं काहीच करू शकत नाही, पण कसं आहे, अ, आज निसर्गाने पण इतके शेतकऱ्यांचे आता ह्या भागात सगळ्यात जास्त शेतकरी आणि सगळ्यात मोठं नुकसान शेतकरी वर्गाचं झाले. आज आमच्या अमरधामला एक तर पहिल्याच सोय सुविधा कमी इथं आणि त्याच्यात पण अ, सगळी भिंत वाहून गेली. आता आमची अ, शासनाला एकच मागणी आहे, लवकरात लवकर जे नुकसान झालं ते नुकसान भरून काढण्यात यावं, कारण पुलावर सगळे खड्डे पडलेत, पूलसुद्धा एक आणि दोन पाऊस झाले तर वाहून जायच्या मार्गावर आहे. एवढीच आता आम्हाला शासनाला विनंती राहील, आमच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर आम्हाला मदत पुरवावी.
या पुराच्या पाण्यामुळे केडगाव स्मशानभूमीची भिंत संपूर्ण कोसळली आहे. तर काही नागरिकांच्या घरात पाणी घुसलंय. तर काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळं मोठं नुकसान झालंय. सामाजिक कार्यकर्ते सरोदे यांनी माजी महापौर संदीप कोतकर यांना या पूर परिस्थितीची माहिती दिली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.